नमस्कार, News Danka च्या खबरबातमध्ये तुमचं स्वागत आहे. तामिळनाडू राज्याने आठ वर्ष भिजत घातलेलं घोंगडं सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी चांगलंच धुपाटून काढलं आहे. सोबतच तमिळनाडूच्या द्रमुक सरकारला कानपिचक्याही दिल्या आहेत. तामिळनाडू सरकारने जवाहर नवोदय विद्यालयांच्या प्रश्नावर दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने द्रमुक सरकारला तुम्ही या प्रजासत्ताकाचा भाग आहात की नाही असा थेट सवाल करत थोबाडला आहे. न्यायालयाने शिक्षणाच्या मुद्द्यावर राजकारण न करण्याचा स्पष्ट संदेश दिला आहे. सोमवारी पंधरा डिसेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती बी व्ही नागरत्न आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या खंडपीठाने दोन हजार सतरामधील आठ वर्षपूर्वीच्या अंतरिम आदेशात बदल करत तामिळनाडू सरकारला प्रत्येक जिल्ह्यात नवोदय विद्यालय स्थापन करण्यासाठी आवश्यक जमिनीची पाहणी करण्याचे निर्देश दिले आहेत. ही प्रक्रिया सहा आठवड्यात पूर्ण करून न्यायालयात स्थिती अहवाल सादर करण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. सुनावणी दरम्यान द्रमुक सरकारकडून नेहमीप्रमाणे केंद्रीय योजना लादल्या जात असल्याचा युक्तिवाद केला गेला. यावर न्यायमूर्ती नागरत्न यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत सांगितले की हा भाषेचा किंवा राजकीय मुद्दा बनवू नका. हे संघराज्य आहे. सतत माझे राज्य माझे राज्य म्हणत संधी नाकारू नका. ही विद्यालयं ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी मोठी संधी आहे. न्यायालयाने स्पष्ट केलंय की नवोदय विद्यालयांचा उद्देश हिंदी लादणं नसून गुणवंत ग्रामीण विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देणं हा आहे. न्यायमूर्ती नागरत्न म्हणाले की न्यायालयाची चिंता भाषेबाबत नसून शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या गरीब मुलांसाठी आहे. जर आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना संधी दिली जात असेल तर त्यांना रोखण्याचे कारण काय, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तामिळनाडू सरकारच्या वतीने वरिष्ठ वकील पी विल्सन यांनी दावा केला आहे की नवोदय योजना म्हणजे मागच्या दाराने हिंदी लादण्याचा प्रयत्न आहे. मात्र खंडपीठाने हा युक्तिवाद फेटाळून लावत सांगितले की ही प्रक्रिया केवळ प्राथमिक आहे आणि राज्य आपले धोरण स्पष्टपणे मांडू शकते. गरज भासल्यास योजनेत बदलही करता येऊ शकतो. न्यायालयाने हे नमूद केले की देशभरात साडेसहाशेहून अधिक नवोदय विद्यालये यशस्वीपणे कार्यरत आहेत आणि केवळ तमिळनाडूचाच याला विरोध आहे. शिक्षण हा समवर्ती यादीतला विषय असल्याने केंद्र आणि राज्य यांच्यात संवाद होणे आवश्यक असल्याचे न्यायालयाने अधोरेखित केले आहे. अखेर सर्वोच्च न्यायालयाने मत नोंदवून सांगितले की विद्यार्थ्यांचे हित हे कोणत्याही राजकीय, भाषिक किंवा वैचारिक संघर्षापेक्षा मोठे आहे. माध्यमातून विधाने करण्याऐवजी केंद्र आणि राज्य सरकारने समोरासमोर बसून संवाद साधावा हा निर्देश देत प्रकरणाची पुढील सुनावणी सहा आठवड्यानंतर करण्यात येईल असे सांगितले आहे.
दोन हजार सतरापासून सुरू असलेल्या या वादावर न्यायालयाच्या भूमिकेमुळे शिक्षणाच्या मुद्द्यावर एक महत्त्वाचा टप्पा गाठला गेला आहे. ऑस्ट्रेलियातील सिडनी शहरातील बॉन्डी बीचवर हनुका साजरा करणाऱ्या यहुदी समुदायावर झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याच्या तपासात एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. या हल्ल्यातील हल्लेखोर पितापुत्रांनी काही आठवड्यापूर्वी फिलिपिन्सचा प्रवास केल्याचे उघड झाले आहे आणि या प्रवासात भारतीय पासपोर्टचा वापर झाल्याची बाब समोर आल्याने तपास अधिकच गुंतागुंतीचा बनला आहे. ब्लूमबर्ग, बी बी सी आणि रॉयटर्स सारख्या आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थांच्या माहितीनुसार साजिद अक्रम आणि त्याचा मुलगा नावीद अक्रम हे दोघे एक नोव्हेंबर रोजी सिडनीहून फिलिपिन्सला गेले होते आणि अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी परतले. फिलिपिन्सच्या इमिग्रेशन अधिकाऱ्यांनी या प्रवासाची पुष्टी केली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे पन्नास वर्षीय दहशतवादी साजिद अक्रमने या प्रवासासाठी भारतीय पासपोर्ट वापरला होता, तर त्याच्या मुलाने ऑस्ट्रेलियन पासपोर्टवर प्रवास केला. वास्तविकपणे अक्रम कुटुंब हे मूळचे पाकिस्तानचे आहे, त्यामुळे साजिद अक्रमला भारतीय पासपोर्ट कसा मिळाला यावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. ऑस्ट्रेलियन माध्यमांच्या माहितीनुसार हे दोघे फिलिपिन्समध्ये लष्करी शैलीचे प्रशिक्षण घेण्यासाठी गेले होते. त्यांनी दाओला जाणार असल्याचे सांगितले होते आणि नंतर मनिला मार्गे सिडनीला परतले. बॉन्डी बीचवरील हल्ल्यानंतर नावीद अक्रमच्या कारमधून आयसिसचे झेंडे, इम्प्रोव्हाइज्ड एक्सप्लोसिव्ह डिव्हाइस जप्त करण्यात आली आहेत. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बनीज यांनी सांगितले की हल्लेखोर इस्लामिक स्टेटच्या विचारसरणीने प्रेरित होते. पोलीस तपासात असेही समोर आले आहे की हल्ल्याच्या आधी संशयितांनी कुटुंबियांना मासेमारीसाठी जात असल्याचे सांगितले होते, मात्र प्रत्यक्षात ते सिडनीतील कॅम्पसी भागात अल्पकालासाठी भाड्याच्या ठिकाणी राहत होते. यहुदी नागरिकांवर झालेल्या टार्गेटेड दहशतवादी हल्ल्यात दहा वर्षांची मुलगी, ब्रिटिश वंशीय राब्बी, एक निवृत्त पोलीस अधिकारी आणि जर्मन हॉलोकॉस्टमधून वाचलेली वृद्ध व्यक्ती यांच्यासह एकूण पंधरा निष्पाप नागरिकांचा मृत्यू झालाय. तपास यंत्रणा आता या हल्ल्याचे आंतरराष्ट्रीय संपर्क, प्रशिक्षणाचा स्रोत आणि दहशतवादी नेटवर्कशी असलेले संबंध याचा सखोल तपास करत आहेत. पश्चिम बंगालमधील आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगाने राज्यासाठी विशेष सघन पुनरावृत्ती म्हणजेच एस I R अंतर्गत तयार केलेली मसुदा मतदार यादी जाहीर केली असून त्यानुसार अठ्ठावन्न लाखाहून अधिक मतदारांची नावे वगळण्यासाठी चिन्हांकित करण्यात आली आहेत. स्वाभाविकपणे या यादीवरून पश्चिम बंगालच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकृत आकडेवारीनुसार अठ्ठावन्न लाख वीस हजार आठशे मतदार वगळण्याच्या यादीत आहेत. यामध्ये सर्वाधिक संख्या मृत मतदारांची असून तब्बल चोवीस लाख सोळा हजार आठशे बावन्न नावे मृत म्हणून नोंदवली गेली आहेत.
याचबरोबर एकोणीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार शहात्तर मतदार कायमचे स्थलांतरित किंवा राज्याबाहेर गेले असल्याचे समोर आले आहे. यात धक्कादायक बाब म्हणजे बारा लाख वीस हजार अडतीस मतदार बेपत्ता म्हणून चिन्हांकित करण्यात आले आहेत. याशिवाय एक लाख अडतीस हजार तीनशे अठ्ठावीस नावे डुप्लिकेट असल्याचे, चुकीच्या नोंदी नोंदवल्याचे आणि बनावट असल्याचेही नमूद करण्यात आले आहे. इतरही अनेक कारणांमुळे सत्तावन्न हजार सहाशे चार नावे वगळण्याचा प्रस्ताव आहे. दरम्यान निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं आहे की ही अंतिम यादी नाही. ज्या मतदारांची नावं मसुदा यादीतून वगळण्यात आली आहेत त्यांना फॉर्म सिक्सद्वारे आवश्यक कागदपत्रांसह दावे किंवा हरकती नोंदवण्याची संधी देण्यात आली आहे. ही प्रक्रिया फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सुरू राहणार असून दावे, हरकती आणि सुनावणीचा टप्पा यामध्ये समाविष्ट असेल. चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे, जी विधानसभा निवडणुकीच्या आधी जाहीर होईल. दरम्यान एस I R प्रक्रियेला सुरुवातीपासूनच मोठा विरोध होत आहे. ही प्रक्रिया चार डिसेंबर रोजी सुरू होऊन अकरा डिसेंबरला संपली. या काळात बेकायदेशीर बांगलादेशी घुसखोरीचे आरोप, बूथ लेव्हल ऑफिसर्सवर कामाचा ताण आणि कर्मचाऱ्यांच्या मृत्यूचे दावे यामुळे वातावरण चांगलेच तापले होते. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या प्रक्रियेला उघडपणे विरोध केला आहे. कोणाचे नाव काढू दिले जाणार नाही असे म्हणत त्यांनी जनतेला रस्त्यावर उतरण्याचे आवाहन केले आहे. दुसरीकडे भाजपने ममता बॅनर्जी यांचा विरोध हा बेकायदेशीर घुसखोरांची मतपेढी वाचवण्यासाठी असल्याचा आरोप केला आहे. निवडणूक आयोगाचे म्हणणे आहे की एस I R प्रक्रियेचा एकमेव उद्देश मतदार यादी अचूक, पारदर्शक आणि विश्वासार्ह बनवणे हा आहे. बंगालसह देशातील अनेक राज्यांमध्ये ही प्रक्रिया सुरू असून येत्या काळात या मुद्द्यावर राजकीय संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. तुम्हाला याविषयी काय वाटते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. News Danka.